मित्र हो, कोणत्याही पिकास आपणास जर उत्कृष्ट मॅनेजमेंट करायचं असेल तर त्यासाठी आपणास पिकाची चांगली जर जोपासना करायची असेल तर त्यासाठी आपणास शेतीची उत्कृष्ट अशी मशागत करणे क्रमप्राप्त आहे. शेतीची मशागत झाल्यानंतर त्यामध्ये बियाणाची किंबहुना दर्जेदार बियाणाची निवड करणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन हेही अतिशय महत्त्वाचे आहे. परंतु याचबरोबरीनं पिकाच्या जोमदार वाढीसाठी किंबहुना रसदार वाढीसाठी किंबहुना आपणास अपेक्षित उत्पन्न येण्यासाठी या दोन गोष्टीबरोबर खत व्यवस्थापन हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता आपण प्रथमतः पाहूया की खते म्हणजे काय. तर खते ही आपल्या पिकासाठी अन्नद्रव्य म्हणून वापरली जातात आणि ही अन्नद्रव्य आपणास जशी माणसाला, जनावरांना गरजेची असतात तशीच आपल्या पीक वाढीसाठी सुद्धा सर्व प्रकारची अन्नद्रव्ये आपणास किंबहुना पिकास गरजेची असतात. आता यामध्ये 16 अन्नद्रव्य पिकाच्या चांगल्या वाढीसाठी किंबहुना आपणास अपेक्षित उत्पन्न येण्यासाठी गरजेची असतात. त्यापैकी आपणास किंबहुना पिकासाठी वातावरणातून आपल्याला मुक्त म्हणजेच हवेतून किंबहुना सजीवसृष्टीतून आपणास 3 अन्नद्रव्य मोफत मिळतात, ते म्हणजे हायड्रोजन, कार्बन आणि ऑक्सिजन. यासाठी आपणाला सध्या तरी कोणत्याही प्रकारचे पैसे मोजावे लागत नाहीत आणि ही पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले अन्नघटक आहेत. त्याचप्रमाणे आपणास वेगवेगळ्या माध्यमातून काही अन्नद्रव्ये मिळतात आणि तीच अन्नद्रव्ये आपणास रासायनिक खतातून सुद्धा म्हणजेच कृत्रिम पद्धतीने आपणास ही अन्नद्रव्ये पिकांना वेगवेगळ्या माध्यमातून द्यावी लागतात. त्यापैकी आपणास द्यावे लागते ते नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश ही 3 अन्नद्रव्ये आपणास सिंगल सुपरफॉस्फेट, युरिया आणि पोटॅशमधून देता येतात. त्याचप्रमाणे आपणास दुय्यम अन्नद्रव्याची किंबहुना पिकाच्या वाढीसाठी दुय्यम अन्नद्रव्य लागते ते म्हणजे सल्फर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. ही 3 अन्नद्रव्य दुय्यम प्रकारची दिल्यानंतर अतिशय महत्त्वाची आणि पिकाच्या वाढीसाठी किंबहुना रोगमुक्त पिके राहण्यासाठी जी अतिशय महत्त्वाची अन्नद्रव्ये असतात ती म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट. त्यामध्ये आपणास boron, zinc, ferrous, manganese, silicon, molybdenum आणि कॉपर ही खते तितकीच पिकाच्या वाढीसाठी फार गरजेची असतात. आता ही वेगवेगळ्या 16 प्रकारची अन्नद्रव्य आपण पिकाच्या जोमदार वाढीसाठी देऊ शकतो. पण ही देत असताना दोन प्रकारे आपणास हे आपल्या पिकासाठी देता येतात. म्हणजे मेथड ऑफ ॲप्लिकेशन जी आहे ती आपणास वापरता येते. काही अन्नद्रव्य आपणास वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनमध्ये आपल्या पिकासाठी देता येतात. त्यामध्ये आपणाला ड्रीपद्वारे खते देता येतात, स्प्रेद्वारे खते देता येतात आणि सॉईल ॲप्लिकेशनमधून म्हणजे मातीतून आपणास खते त्या पिकाच्या जोमदार वाढीसाठी देता येतात. त्यासाठी त्या पद्धतीने प्रत्येक अन्नद्रव्याचे किंबहुना रासायनिक खताचे फॉर्म्युलेशन करून आपणास बाजारामध्ये मिळत असते. यामध्ये रासायनिक खताबरोबर देण्यासाठी किंबहुना मातीतून देण्यासाठी ही जी वेगवेगळी खते आहेत ती बनवलेली असतात. ती आपण मातीतून किंबहुना इतर सर्व रासायनिक खताबरोबर NPK बरोबर मायक्रोन्युट्रियंटसुद्धा किंबहुना सेकंडरी आपण पिकास देता येते. त्याप्रमाणे जर आपल्याकडे ड्रीप इरिगेशन फॅसिलिटी उपलब्ध असेल तर अशाच प्रकारची NPKसह सर्व मायक्रोन्युट्रियंट हे आपणास ड्रीपद्वारे पण देता येतात. त्याचप्रमाणे वनस्पती ही एक अशी सजीव वनस्पती आहे की माणसाला किंबहुना जनावरांनासुद्धा फक्त एकाच माध्यमातून अन्न घेता येते, ते म्हणजे तोंड. परंतु वनस्पती अशी आहे की त्या वनस्पतीला दोन माध्यमातून अन्न घेता येते. एक मुळाद्वारे घेता येते आणि दुसरे पानाद्वारे घेता येते. म्हणून मुळाद्वारे खते देण्यासाठी सॉईल ॲप्लिकेशन मेथड आहे किंवा ड्रीप इरिगेशन फॅसिलिटी आहे आणि पानाद्वारे जर घ्यावयाचे असेल किंबहुना आपणास द्यावयाचे असेल तर आपण ते स्प्रेद्वारे देऊ शकतो. त्याप्रमाणे स्प्रेसाठी वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनमध्ये आपणास बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खते NPK पण आहेत, मायक्रोन्युट्रियंट आहेत, अशी बनवलेली असतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याकडे ज्या पद्धतीची फॅसिलिटी उपलब्ध आहे त्याचे आपण नियोजन करावे. रासायनिक खताचा थोडासा आपण मातीमध्येच जर त्याचा वापर केला, मिसळले तर 100% पिकांना लागू पडण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याहून अधिकचे आणि चांगले रिझल्ट यायचे असतील तर आपणास ड्रीपद्वारे खते जर दिली तर आपणास बऱ्यापैकी चांगले रिझल्ट येतात. त्याशिवाय जर आपण स्प्रेद्वारे खते जर दिली तर अधिकचे आणि स्मार्ट किंबहुना चांगले रिझल्ट आपणाला स्प्रेद्वारे सुद्धा येतात. आणि यासाठी आपण जर वेळच्या वेळी पिकाचे नियोजन करून त्या त्या स्टेजला, त्या त्या पिकाच्या अवस्थेला आपण जर कोणत्या प्रकारचा कोणत्या म्हणजे स्प्रे द्यायचा का रासायनिक जमिनीतून खते द्यायची का ड्रीपमधून द्यायची, याचे नियोजन आपण पिकाच्या अवस्थेनुसार आपण निर्णय घेऊन योग्य व प्रॉपर डोस असा जर पिकाच्या वाढीनुसार व योग्य कालावधीमध्ये जर दिला तर पिकाचे चांगले संगोपन व पिकाचे चांगले नियोजन होऊन आपणास चांगल्या दर्जाचे पीक किंबहुना उत्पन्न चांगले मिळू शकते. यासाठी आपणाला या 16 अन्नद्रव्याची वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनची वापरणे फार गरजेचे आहे. तरच आणि तरच आपणास आपल्या पिकामधून अपेक्षित उत्पन्न येऊ शकते. त्यासाठी आपण बाजारात मिळत असलेल्या वेगवेगळ्या खते ही आपणास दर्जेदार कशी मिळतील, किंबहुना 100% पाण्यात विरघळणारी खते, किंबहुना पाण्यात विरघळल्याशिवाय ती कोणत्याही पिकाला, मग तुम्ही ते जमिनीतून द्या, ड्रीपद्वारे द्या किंवा स्प्रे करा, ही पिकांना लागू पडत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी किंबहुना आपल्या कस्तकारांनी आपण जे पिकासाठी खताची निवड करतो आहे ती चांगली दर्जेदार पाण्यात 100% विरघळणारी अशीच खते निवडावीत असे मला या निमित्ताने आपल्या शेतकऱ्यांना समजून सांगावे असे वाटते. शेतकरी हा बऱ्यापैकी सधन आणि अगदी व्यवस्थित अभ्यासपूर्ण खते, बियाणाची निवड, जमिनीची मशागत करणारा आहेच आहे. परंतु हे नियोजन करत असताना सुद्धा बाजारात नॉन क्वालिटी प्रॉडक्टपासून सावध राहून आपण 100% पाण्यात विरघळणारी, 100% त्यामध्ये दिलेले जे घटक आहेत ते आपल्या पिकाला 100% लागू पडतील याची खात्री स्वतः करून घेणे फार गरजेचे आहे. कोणी काही जरी म्हणाले तरी सुद्धा शेवटी एखादा माणूस किंबहुना शेतकरीसुद्धा खोटा बोलू शकतो, परंतु ते पीक जे आहे रानामध्ये उभे ते मात्र नक्कीच खोटं बोलत नसल्यामुळे आपण जे दिलेली खताची मात्रा जी आहे ती 100% आपल्या पिकाला लागू पडलेली आहे किंवा नाही हे पिकाच्या ओव्हरऑल फिजिकल सिम्पटम्सवरून आपणास दिसते. त्यामुळे आपण खताची योग्य व चांगली अशी निवड करणे फार काळाची गरज आहे असे मला वाटते. तेव्हा धन्यवाद.